जय गुरुदेव दत्त. आपण पुण्यामधील प्रसिद्ध नारायणपूर दत्त मंदिरात आलेलो आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण दत्त जयंती दत्ताचे दर्शन घ्यायला आलो आणि पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण माहिती देऊ किती प्रसिद्ध आहे आणि त्याचे 4 राज्यांमध्ये, भारताच्या 4 राज्यांमध्ये पण इतर धाम आहे, त्याची पण पूर्ण माहिती आहे. तर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त द्यायला विसरू नका. धन्यवाद. तर चला आपण व्हिडिओ चालू करू.
नमस्कार मित्रांनो, आपण छत्रपती संभाजी महाराज जन्मस्थान किल्ले पुरंदर ला आले च्या पायथ्याशी आलोय, नारायणपूर गावामध्ये आलोय. हे समोर दिसतंय तो छत्रपती संभाजी महाराज जन्मस्थान हे किल्ले पुरंदर आहे. हा पुरंदर किल्ला इथून 4 किलोमीटर अंतरावरती पुरंदर किल्ला चालू होतो. मंदिर परिसरात पार्किंगची भरपूर सोय आहे. श्री क्षेत्र दत्त मंदिर नारायणपूर सासवड पुणे. मित्रांनो, आपण गाडी पार्किंग केली की आपल्याला हे अशा हाराची आणि प्रसादाची दुकानं लागतात. इथून आपण हार घेऊन पुढे गेलो की आपल्याला भव्य कमान लागते. हे बघा प्रसादाची दुकाने. येथे पाहू शकता श्री ओम दत्त मंदिर श्री क्षेत्र नारायणपूर पुरंदर सासवड. आपण आणि हे खूप प्रसिद्ध दत्त मंदिर आहे. या पंचक्रोशीमध्ये सर्वजण दर गुरुवारी दर्शनासाठी येतात. मित्रांनो, एकमुखी दत्ताची स्थापना गेले 40 वर्षापूर्वी नारायण महाराजांनी केलेली आहे. आणि इथे मूळ मूर्ती, छोटी मूर्ती पाणी पादुका त्या बरोबर मंदिर मोठ्या मूर्तीच्या समोर आहे. पहिला आपण दर्शन घेऊ दत्त महाराजांचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गुरुदेव दत्त. हे पाहू शकता मनमोहक मूर्ती. आज गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी. याचं मेन दत्त मंदिर उत्सव, दत्त जयंती जन्मोत्सव डिसेंबरमध्ये असतो, मार्गशीर्ष महिन्यात तो, आणि दर गुरुवारी आणि पौर्णिमेला खूप गर्दी असते. दर्शनासाठी अलट गर्दी असते. ही मूळ मूर्ती. जय जय गुरुदेव दत्ता आरती अन्न अनुसया सुता. ही मूळ मूर्ती आणि दत्तांच्या पादुका. जय गुरुदेव दत्त. पुणे शहरापासून नारायणपूर हे साधारणतः 40 किलोमीटर अंतरावरती आहे. जर तुम्ही हडपसरवरून येणार असाल, सोलापूर रोडने येणार असाल तर तुम्ही दिवे घाटवरनं सरळ सासवड मार्गे येऊ शकता, किंवा पुणे शहरातून येणार असाल तर तुम्ही बोपदेव घाटावरून मार्गे येऊ शकता, किंवा तुम्ही सातारा रोड, पुणे सातारा रोडने येणार असाल तर कापूर रोड पासून फाट्यावरून आपण येऊ शकता. श्री सद्गुरू नारायण महाराजांनी शिष्य परंपरा निर्माण केल्यानंतर, संप्रदाय निर्माण केल्यानंतर त्यांनी एकाच मंदिरावरती नाही, मानवते धर्मासाठी त्यांनी भारतामध्ये 4 ठिकाणी दत्त मंदिर, दत्तधाम स्थापन केले. कन्याकुमारी, कलकत्ता, उत्तराखंड आणि मध्य प्रदेश. तर त्याचे प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे मंदिरे. श्री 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 सद्गुरू परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज अण्णा, अण्णा नावाने हे प्रसिद्ध आहे. पण त्यांच्या आत्ता 9/9/2024ला निधन झाले. पण त्यांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांचं निधन आलं वाटत नाही. मानव जोड प्रकल्प हाती घेतला. त्यांची नारायण गाथा इथं चित्ररूपात लिहिलेली. त्यांना साक्षात दत्त महाराजांनी दर्शन दिलेले आहे आणि त्यांनी पूर्ण त्यांचं आयुष्य दत्तसेवेसाठी वाहिलं होतं. ही त्याची थोडक्यात माहिती चित्र स्वरूपात आपल्याला नारायणपूर मंदिरामध्ये पाहायला मिळेल. त्यांचे कार्य मानवता कार्य आणि ते दर गुरुवारी महाप्रसादाचा पण लाभ घेता येतो. मोठ्या प्रमाणे महाप्रसादाचा लाभ घेता येतो. आणि त्यांचे जे त्यांचे कार्य, त्यांना भारत सरकारचा पण पुरस्कार मिळाला आहे. जर मित्रांनो आपल्याला हे जवळच प्रतिबालाजी मंदिर केतकावळे आणि जेजुरीचा खंडोबा एकाच दिवशी आपण तिन्ही हे तीर्थक्षेत्र करू शकतो. आणि पुरंदरचं आपले छत्रपती संभाजी महाराजांचा पुरंदर किल्ला हे चार ठिकाणी आपण एकाच दिवशी करू शकतो. आणि मित्रांनो इथं श्री सद्गुरू चरित्राचे पूर्ण 52 अध्याय चित्र स्वरूपात लिहिलेले तुम्ही बघू शकता. हा पहिला अध्याय पासून ते पूर्ण 52 अध्यायांचे चित्र स्वरूपात लिहिलेले. आणि इथे दररोज दर गुरुवारी अखंड श्री सद्गुरू चरित्राचे वाचन होत असते, पारायण होत असते. हे तुम्ही श्री सद्गुरू चरित्र पूर्ण पाहू शकता. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर मित्रांनो एकदा आवर्जून नारायणपूरला भेट द्या आणि दत्त महाराजांच्या अनुभूती घ्या. हे पूर्ण 52 अध्याय हे आता पाहू शकता. आणि श्री नरसिंह सरस्वती, श्री श्रीपाद श्री वल्लभ आणि दत्तात्रयांचा पूर्ण अवतार हे 51 आणि पूर्ण 52. आणि इथे श्री सद्गुरू नारायण महाराजांचे व ते कथा, पुस्तके आणि ग्रंथ तुम्हाला इथे मिळतील. इथे पूर्ण स्टॉल आहे. आणि इथे सेवेकरांना हा अशा केसरी कलरचा वस्त्र असतात. नारायण महाराजांनी वापरलेल्या वस्तू जे नारायण महाराज जिथे बसत होते ती जागा श्री श्री सद्गुरू परमपूज्य नारायण महाराज अण्णा. श्री सद्गुरू नारायण महाराज जेथे राहत होते ते ठिकाण आणि त्यांचे पूर्ण सगळे वापरलेल्या वस्तू त्या जतन करून ठेवलेले आहे. त्यांचे 9 सप्टेंबर 2024 साली निधन झाले.
त्यांच्या वस्तू सगळ्या वापरलेले आहे, वस्तू ठेवलेले आहे, तिथं जतन करून ठेवलेले आहे त्या मंदिराच्याच परिसरात आहे. मित्रांनो, मंदिराच्या परिसरात एक पांडवकालीन शिव मंदिर आहे. कळत नाही पण ते <laughs> हिडन प्लेस आहे. तुम्ही मंदिराच्या शेजारून एका दरवाजातून बाहेर गेला की तुम्हाला पांडवकालीन शिव मंदिर पाहायला मिळते, नारायणेश्वर मंदिर. पूर्ण दगडामध्ये कोरलेले, पूर्ण नक्षीकाम केलेले. नारायणपूरला आला तर शिवमंदिरला आवर्जून भेट द्या. हे तुम्ही नक्षीकाम बघू शकता आणि भव्य मोठं मंदिर आहे. आज खूप गर्दी होती त्यामुळे शंकराची पिंड दाखवू शकलो नाही. हे पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि पांडवकालीन आहे हे विशेष म्हणजे. हे पाहू शकता या मंदिराचा परिसर. या मंदिर परिसरामध्ये प्रसादाची दुकाने, फोटो, मूर्त्या, दत्त महाराजांच्या, श्री स्वामी समर्थांच्या मूर्त्या, ह्याचे भरपूर दुकाने. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जय देव गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हे तुम्ही पाहू शकता, जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच आपण पुणे शहरातील हिडन प्लेस देत दाखवतो.
इथे बघा, दर गुरुवारी असा बाजार भरतो भाज्यांचा.
भाविकांना
सगळं खरं आहे, पण आपण आता बाजारात आहोत. दत्त महाराजांचं दर्शन घेतलं की गुरुवारी लोक इथं शेतातली ताजी ताजी भाजी घ्यायला येतात.
नमस्कार मित्रांनो, तर आपण भाजी खरेदी केली आणि नारायणपूर बालाजी मंदिरात दर्शन घेतले. तर मित्रांनो, तुम्ही आवर्जून एकदा नारायणपूरला भेट द्या. दत्त जयंतीला इथे मोठी यात्रा असते, यात्रेला पण भेट द्या. आणि नवीन चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गुरुदेव दत्त. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.